महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दरवर्षी होणारा गुढीपाडवा मेळावा येत्या 30 मार्च रोजी रविवारी मुंबईत शिवतीर्थावर होणार आहे. यासाठी नाशिक शहर तसंच जिल्ह्यातून हजारो मनसैनिक पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी जाणार आहेत, अशी माहिती पक्षाचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पत्रकार परिषद झाली, काय विषय?
30 मार्च गुढीपाडवा, माननीय राजसाहेबांची सभा दरवर्षीप्रमाणे आम्ही पूर्ण नाशिक शहर आणि जिल्ह्यातून जवळजवळ 7 ते 8 हजार मनसैनिक, राजप्रेमी सर्व आम्ही जाणार आहोत. पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही दिंडोरी, कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, चांदवड, नांदगाव, येवला, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, नाशिक तालुका आणि नाशिक शहरातील 6 विभाग सगळ्या 6 दिवस आम्ही मिटिंगा घेतल्या. आमच्यामध्ये सलीम मामा शेख, ॲडव्होकेट रतन इचम, अंकुश पवार, सुजाताताई डेरे, सुदाम कोंबडे, आमचे अंगीकृतच्या संघटना, विद्यार्थी संघटना, जनहित संघटना, महिला, म्हणजे आम्ही सर्व पदाधिकारी पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो. जवळजवळ 900 ते 1000 गाड्या निघणार आहेत. त्यामध्ये 7 ते 8 हजार कार्यकर्ते पाडवा मेळाव्यासाठी निघणार आहेत.
प्रवेश काही नाशिकमध्ये काही प्रवेश होणार, काही त्या ठिकाणी होणार आहे?
नाही, तिथं प्रवेश नाही होत. तिथं फक्त मेळाव्याचं सभेचंच नियोजन असतं. तिथं काही प्रवेश बिरवेश नसतात.
पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्याकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलंय. मेळाव्यात राज ठाकरे काय बोलणार याची मोठी उत्सुकता लागू नये. दरम्यान मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मनसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. संपूर्ण जिल्हा तसंच शहरामधून कमीत कमी 10,000 पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मुंबई इथं भाषण ऐकण्यासाठी जाणार आहेत. काही पदाधिकारी तसंच कार्यकर्ते ट्रेननं देखील जाणार आहेत. सोमवारी सकाळी 8 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेना मध्यवर्ती कार्यालय इथून वाहनांचा ताफा निघणार आहे, असंही पाटील यांनी सांगितलं.
शहरातील माझ्या बंधू भगिनींना विनंती करेल की आपण राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी, हा ना महाराष्ट्र घडवण्यासाठी, महाराष्ट्रातली आजची जर परिस्थिती आपण बघितली, दररोज आपण बघतोय खून, दरोडे, बलात्कार, जातीवादी दंगली, हाणामाऱ्या, याच्याशिवाय काहीच नाही महाराष्ट्रामध्ये.
जातीत जात ठेवली नाही, माणसात माणूस ठेवला नाही, पक्षात पक्ष ठेवला नाही, फक्त भांडणं भांडणं भांडणं. आज आपण अधिवेशन झालं त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल, दुसरे विषयच नव्हते. शेतकऱ्यांचे विषय नाही, कामगारांचे विषय नाही, कष्टकऱ्यांचे विषय नाही, बेरोजगारांचे विषय नाही, याच्यावर काहीच निर्णय नाही. फक्त बलात्कार, खून, दरोडे, जातीवाद, हाणामाऱ्या. शिवछत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारे, शिवछत्रपती संभाजीराजे बोलणाऱ्यांना सुद्धा काही करले जात नाही. अशी जर महाराष्ट्रात परिस्थिती असली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतात, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल बोलतात, या महापुरुषांसुद्धा बद्दल बोलतात, त्यांच्यावर कारवाई होत नाही. अशी ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. हा महाराष्ट्र चांगला घडवण्यासाठी, महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी राजसाहेबांची गरज आहे. या दृष्टिकोनातून आता आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत.
यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, ॲडव्होकेट रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, सुजाता डेरे, सत्यम खंडाळे, धीरज भोसले, नितीन माळी, सचिन सिन्हा, मनोज घोडके आदी उपस्थित होते. पाडव्या मेळाव्यानंतर जिल्ह्यातील तसंच शहरातील समस्यांवर मोठं आंदोलन करण्यात येणार असल्याचंही दिनकर पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.